नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज आपण अशा विषयावर गोष्ट करणार आहे की आतापर्यंत तुम्हाला कोणी सांगितलेली नसेल, पण हा मराठी गेमर तुम्हाला सांगणार आहे. सगळे बोलतात की झिरो रिकॉल sensitivity देतो, अशी sensitivity देतो, तशी sensitivity देतो, पण भावांनो तुम्ही कधी थ्री एक्सची झिरो रिकॉल sensitivity आतापर्यंत बघितली नसेल. तर आज मी तुम्हाला ती दाखवतोय की नेमकं कशी सेट करायची, म्हणजे कोणाची कॉपी न करता डायरेक्ट तुम्हाला दाखवतो लाईव्ह की कशी सेटिंग सेट कशी सेटिंग आपली स्वतःची बनवायची. तर त्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला ट्रेनिंग ग्राउंड डाउनलोड करून घ्यावं लागेल. जर तुम्ही डाउनलोड नसेल केलेला तर डाउनलोड करून घ्या, जेणेकरून आपल्याला गेममधून परत रिटर्न यायला नको आहे. त्याच्यासाठी ट्रेनिंग ग्राउंड डाउनलोड करून घ्या. जसा की आम्ही आता डाउनलोड लावला आहे, आता माझा ट्रेनिंग मॅप डाउनलोड झाला आहे, त्यामध्ये जायचं आहे, डाउनलोड होईल थोड्याच वेळात. भावांनो, चॅनलवरती जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपला मराठी माणूस आहे, मराठी माणसाला सपोर्ट करा भावांनो. तर आता आपला झाला आहे डाउनलोड. आता हे थ्री पॉईंट फाईव्ह अपडेट आलेले आहे, याच्यामध्ये भरपूर इश्यू आहेत, जे की ते भरपूर आहेत, ते सांगता सांगता कमी पडतात. पण सगळ्यात मेन इश्यू म्हणजे असा आहे की याच्यात फायर बटन लवकर प्रेस होत नाही आहे, फायर बटन प्रॉब्लेम देत आहे. आणि भावांनो, आता थ्री एक्सची झिरो रिकॉल sensitivity आणि फोर एक्सची झिरो रिकॉल sensitivity या दोन sensitivity मी तुम्हाला एकदम परफेक्ट देणार आहे. तुम्ही पाहू शकता आता आपण इथं आलो आहे. आता सर्वप्रथम आपण एम फोर घेऊ. एम फोर उचलायचे आपल्याला. एम फोरला कोणकोणते लागतात मटेरियल मी सगळं सांगतो तुम्हाला, तुम्ही फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. याच्यात आपल्याला लागणार आहे मॅगझिन लागणार आहे फोर्टीवाली, याच्यात आपल्याला एस एम जीचं लागणार आहे. इथं आपण घेऊ फोर एक्स आणि थ्री एक्स घेऊ, कारण आपण दोनची sensitivity सांगणार आहे. याच्यात आपण हे घेऊ. अजून काय काय बाकी राहिलं आपलं, आता ग्रीप राहिली, तर ग्रीप आपल्याला याच्यातून ग्रीप चांगली घ्यायची, तर आपण याच्यातली ग्रीप हेवा ही वाली घेऊ, म्हणजे योग्यच राहील. चला हे झोपू नको, खाली उठ. तर भावांनो, आता आपण थोडं इथं लांबून एक करू. आता कोणता लागलेला आहे आपल्याला माहिती नाही आहे, पण आपण हा फोर एक्स लागलेला आहे. तर तुम्ही फोर एक्सची माझी sensitivity पाहू शकता, एकदम झिरो रिकॉल sensitivity आपली पाहू शकता. तुम्ही ज्या प्रकारे जायरो घुमवसाल त्या प्रकारे तुम्हाला sensitivity परफेक्ट भेटणार आहे. पाहू शकता sensitivity म्हणजे एक नंबर sensitivity आहे. आता अजून जर कुठं मारायचं म्हटलं तर दाखवतो.
एक मराठी यूट्यूबर तुम्हाला sensitivity दाखवतोय फोर एक्स आणि थ्री एक्सची zero recoil sensitivity. तर आता वेळ आली आहे की sensitivity सेटिंग नेमकी कोणती कशी करायची. तर भावांनो पहिले सेन्सिटिव्हिटीवरती यायचं आहे. सेन्सिटिव्हिटीवर आल्यानंतर इथं पाहू शकता तुम्ही फोर एक्स मी किती केलेलं आहे, टेन पर्सेंट केलेलं आहे. म्हणजे जसं मला वाटलं माझ्या डिव्हाइसनुसार टेन पर्सेंट मी केलेलं आहे. तुम्ही इथं ट्वेंटी पर्सेंट करू शकता, थर्टी पर्सेंट करू शकता. आणि ए डी एस sensitivity जी आहे ना ती तुम्हाला इनेबल करावं लागणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इथं आपण केलेली आहे फोर एक्स, इथं पण टेन पर्सेंटच केलेली आहे, कारण माझा device Oppo Reno three Pro आहे, त्याच्यामुळं कसं मी माझ्या डिव्हाइसनुसार सेटिंग केलेली आहे ती. तुम्ही पण अशी सेटिंग करू शकता आणि चेक करू शकता. हे पाहू शकता तुम्ही आता. तर आपण थोडं दूर जाऊ, दूर जाऊन मी तुम्हाला फायर करून दाखवतो म्हणजे आपली sensitivity किती फरक पडतोय. स्वतः बनवलेली भावांनो मी सेटिंग, एक नंबर सेटिंग बनवलेली आहे. हे पाहू शकता. फक्त तुम्हाला एकदम प्रॉपरली हात वर्क करता आला पाहिजे तर तुमची sensitivity झोपून मारले की तो जसं तुमच्या मोबाईलचा जायरो हालेल तो तसंच तुमचा मोबाईल वर्क करणार आहे. बाकी खूप सेन्सिटिव्हिटी जबरदस्त. भावांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण घेणार आहे थ्री एक्स लावतोय मी याला. आता थ्री एक्स तर सगळ्यांचा आवडता स्कोप आहे भावांनो, थ्री एक्सचा काही विषयच नाही राहिला. थ्री एक्सची सेटिंग पाहू शकता तुम्ही आता थ्री एक्सची zero recoil sensitivity आहे. सुपला शॉट आहे डायरेक्ट आपल्याकडे एकच नंबर. फक्त तुम्हाला थोडी प्रॅक्टिस करावं लागणार आहे, कारण नवीन नवीन sensitivity सेटिंग आहे, तुम्हाला प्रॅक्टिस केल्याशिवाय पर्याय नाही राहणार. आता प्रॅक्टिस केल्यावर माणूस परफेक्ट होतोय. तुम्ही पाहू शकता आता थोडं दूरची दाखवतोय, म्हणजे इकडे टावर तुम्ही पाहू शकता. ही माझ्या डिव्हाइसनुसार केलेली सेटिंग आहे, पण तुम्हाला जशी आवडेल तशी तुमचा डिव्हाइस हाय क्वालिटीचा असू शकतो. माझा फोर्टी एफ पी एस आहे, त्यामुळे माझ्या हिशोबाने केलेली आहे. तुम्ही जिकडे म्हणताल तिकडे फायर करू तर चालेल, डायरेक्ट झिरो रिकॉल आहे, जे काही विषयच नाही राहिला आपल्याकडे. पाहू शकता. आता तुम्हाला याची पण sensitivity दाखवून देतो मी एकदा कशी करायची काय करायची तर. पण त्या अगोदर भावांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुम्ही पाहू शकता कुणीकडेही मारलं ना तुम्ही भावांनो तर तुमचा स्कोप हेलणार नाही जरसा बी काही. आता किती दूर मारतोय मी, दोनशे मीटर तरी दूर असणारच नाही माझा एक अंदाजाने. दोनशे मीटर दूर आहे तरी पण तरी पण परफेक्ट चाललाय. फक्त एवढे की डिवाईस माझा थोडा हलतोय, तर माझा जायरो व्यवस्थित असल्यामुळे पाहू शकता बॉडी परफेक्ट भावांनो कसले हे. तर चला भावांनो तुम्हाला दाखवतो. सगळ्यात पहिले काय करायचं, सेटिंगमध्ये यायचं. सेटिंगमध्ये आल्यानंतर सेटिंग सेन्सिटिव्हिटीवर क्लिक करायचं. sensitivity आल्यानंतर इथं तुम्ही थ्री एक्स पाहू शकता, टेन पर्सेंट केलेला आहे कॅमेरा सेटिंगमध्ये. आणि तर खाली सेपरेट सेटिंग इनेबल केलेली आहे. याच्यात पण मी थ्री एक्स टेन पर्सेंटच केलेलं आहे, कारण माझ्या डिवाईसला जसं सपोर्ट करतो तसं मी करतो. आणि जायरोमध्ये जर जे पाहिले तर जायरोमधली पाहू शकता दोनशे नव्वद केलेली आहे मी. याच्यात इनेबल करतो, याच्यातली पण इनेबल केली तरी याच्यात पण दोनशे नाही, याच्यात एकशे पन्नास आहे आपली, पण परफेक्ट आहे. ही माझ्या डिवाईसनुसार sensitivity केलेली आहे मी. तुम्ही सगळ्या सेटिंग माझ्या पाहून घेऊ शकता. तुम्हाला जर माझी सेटिंग यूज करायची असली पाहून तर तुम्ही ही यूज करू शकता. तुमच्यासाठी मी थोडं कमी करतो आहे स्पीड, म्हणजे फिरवायचा स्क्रोलचा. तुम्ही sensitivity पाहून घेऊ शकता भावांनो. अशा प्रकारे आपली sensitivity सेटिंग आहे आणि आपली कंट्रोल आणि तुम्ही पाहू शकता हे आपलं आपलं मोबाईल अल्ट्रावर चालतो, म्हणजे थर्टी एफ एस चालतो शक्यतो म्हटलं तर चालेल. बटन वगैरे तुम्हाला काही सांगायचं काम नाही आहे, तुम्ही सगळं करू शकता. आणि याच्यात खाली पण ही अशी sensitivity सेटिंग आहे आपली पाहू शकता. कंट्रोल पॅनल आपला असं आहे, पिक इनेबल आहे, ग्राफिक्स साईड तुम्हाला दाखवले सगळं दिले. लॉबीची पाहू शकता, लॉबीची पण एच डी ही पाहू शकता. ब्राईटनेस आपण हंड्रेड पर्सेंट ठेवला आहे, बाकी काही विषय नाही भावांनो. ही पण पाहून घेऊ शकता भावांनो. मी तर लावलेलं नाही अजून, गोळ्या वगैरे काहीच लावलेलं नाही. तर भावांनो अशा प्रकारे आपली थ्री एक्स आणि फोर एक्सची sensitivity आवडल्यास नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला मराठी माणूस आहे. आणि जर कोणाला जर भावांनो माझ्या I D mention करा कमेंटमध्ये, मी तुम्हाला लगेच रिक्वेस्ट टाकेल आणि आपण परत खेळूया. तर भावांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला आतासाठी बाय.